आमदार बालाजी कल्याणकर यांनी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मारकास निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल धनगर समाजाने मानले आभार. सविस्तर बातमी अशी की राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मारकास महायुती सरकारकडून आमदार बालाजी कल्याणकर यांनी निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचा धनगर समाजाच्या नेते व्यंकटराव मोकले यांच्या वतीने नाईकनगर येथील निवासस्थानी सत्कार करण्यात आला. या प्रसंगी बालाजी काळे, लक्ष्मण आव्हाड, सोनटक्के, शुभम मोकले, शिवा डांगे, दिलीप मोकले, सखाराम आव्हाड, परमेश्वर आव्हाड इत्यादींची उपस्थिती होती. सर, आपण जो अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मारकासाठी निधी आणलेला आहे त्याबद्दल आपली प्रतिक्रिया?
मागच्या महिन्यामध्ये राष्ट्रमाता अहिल्याबाई देवी होळकर हे स्मारक जे महाराष्ट्र शासनाने मंजूर केलं आणि मी 6 महिन्यापासून त्याचा पाठपुरावा करत होतो. मागच्या नागपूर अधिवेशनामध्ये हा आवाज उठाव केला. ज्यावेळेस या सर्व समाजाने जे विजयनगरला मिटिंग घेतली आणि त्यावेळेस समाजाची अडचण सांगितली, लगेच तात्काळ मुख्यमंत्री साहेबांना निवेदन देऊन त्या मागणीचा मी पाठपुरावा केल्यानंतर मागच्या आचारसंहिता संपल्या संपल्या लगेच ते GR काढून स्मारक बांधण्याचे 10 कोटी रुपये निधी मंजूर केला. त्याच्याबद्दल महाराष्ट्र शासनाचं मी अभिनंदन करतो. खरंच एक बऱ्याच दिवसापासून हा विषय 50 वर्षापासून पेंडिंग होता. हा विषय माझं नशीब समजा लागेल की माझ्या हाताने हा प्रस्ताव मंजूर झाला, म्हणजे माझ्या काळात हा अहिल्याबाई देवी होळकर यांचा स्मारक उभारण्याचं मला भाग्य लाभलं. मी खरंच मी सगळ्यांचा मी आभारी आहे. त्याच्याबद्दल या कामाला मी 100% याचा अजून पाठपुरावा करून 100% जागा उपलब्ध करून तात्काळ आयुक्त साहेबाची महापालिकेचे मागच्या हप्त्यामध्ये मिटिंग घेतली, त्या मिटिंगमध्ये सगळं ठरलेलं आहे आणि मुख्यमंत्री साहेबसुद्धा या विषयासाठी खूप गांभीर्याने आहेत. 100% हे विषय मार्ग लावतील सगळ्यांना मी सांगतो. याबद्दल मी खरंच मी सगळ्याचा समाजाच्या 100% मुख्यमंत्री साहेबसुद्धा पाठीशी आहेत, मी सुद्धा यांच्या पाठीशी आहे. अजिबात घाबरायचं काम नाही या निमित्ताने सांगतो. सर्वांना या कार्यक्रमानिमित्ताने शुभेच्छा देतो.
सर, कोण्या ठिकाणी उभारण्यात येणार आहे?
अजून त्याचा पाठपुरावा चालू आहे आणि चांगली जागा बघूनच आम्ही ते स्मारक उभारण्याचा प्रयत्न करेल याची सांगतो.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर <clears throat> यांच्या जयंतीनिमित्त आदरणीय आमचे उत्तरचे धडाडीचे आमदार बालाजीराव कल्याणकर साहेब यांनी जो निर्णय घेतला तो समाजामध्ये खूपच आनंददायक हा क्षण आहे आमचा. <clears throat> कारण आम्ही कित्येक वर्षापासून अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याची मागणी करत होतो. बरेच ह्या ठिकाणी राजकीय लोक येऊन गेले, प्रत्येक ठिकाणी आम्ही खेटे मारलो, पण आम्हाला मार्ग कुठलेही मिळाला नाही. परंतु राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ह्या एका समाजाच्या नव्हत्या, 12 ज्योतिर्लिंगाचा त्यांनी जीवन उद्धार केला आहे, <clears throat> गोरगरिबांची सेवा केली, पण त्यांचा पुतळा नाही. आणि कल्याणकर साहेबांच्या हाताने ह्या स्मारकाचं ह्या ठिकाणी 12 कोटी रुपये, 10 कोटीत आणलेच त्यांनी, पण अजूनही काही पैसा लागला तर ते कमी पडू देणार नाहीत असं आमच्या समाजाला त्यांनी वचन दिले. आणि त्यांच्याच काळामध्ये लवकरात लवकर भव्य दिव्य असा पुतळा अहिल्यादेवी होळकरांचा या ठिकाणी नांदेड शहरामध्ये देखणा पुतळा होईल अशी अपेक्षा बाळगतो. आणि बालाजी कल्याणकर साहेबांना धनगर समाजाच्या पूर्ण माझ्या समाजाच्या वतीनं त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळामध्ये ते नक्कीच यशस्वी होतील अशीच या खंडोबा चरणी प्रार्थना करतो. जय मल्हार, जय अहिल्या.